नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. विजयिंद अरण्य विहार बुद्धलेणी क्रमांक सातच्या पायथ्याशी वृद्धापकाळाने नैसर्गिक मृत्यू झालेल्या भंते धम्मरूप थेरो यांचा अंत्यविधी केल्यानंतर सरकारी जागेत अवैधरित्या अंत्यसंस्कार केला व सरकारी अधिकारी मज्जाव करीत असताना अडथळा आणल्याच्या कारणावरून पोलिसांनी भंते अभयपुत्र, भंते सुदत्त बोधी, भंते अमृतानंद, भंते दीपांकर, भंते एस राहुल यांच्या विरोधात बेगमपुरा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, चारशे सत्तेचाळीस, पाचशे सहा आणि चौतीस कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या विरोधात पत्रकार परिषद घेत भंते अभयपुत्र यांनी पोलीस प्रशासन तसेच महसूल विभागाच्या कारवाई विरोधात भूमिका मांडताना म्हटले की दलित, बौद्ध अल्पसंख्याकांना प्रशासन हेतुपुरस्सर त्रास देत आहे. कुणाच्या तरी सांगण्यावरून प्रशासन इतक्या तत्परतेने कारवाई करते याचा अर्थ त्यांना एकाच धर्माची पाठराखण करायची आणि इतर धर्माच्या उपासकांना डावलायचे हाच हेतू असून या विरोधात आपण आवाज उठवणार आहोत असं भंते अभयपुत्र म्हणाले. आपण संबंधितांविरोधात तक्रार देणार असून कारवाई झाली नाही तर आत्मदहन करण्याचा इशाराही भंते अभयपुत्र यांनी दिला आहे.
तर काल सतरा तारीख फरवरी महिना दोन हजार चोवीस रोजी बेगमपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हा भिक्खू संघावर, त्यामध्ये विशेष करून नावं पाच लोकांची घेतली गेलेली आहेत, त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते आज तुम्हाला माहीतच आहे. तर प्रसंग असा होता की भिक्खू धम्मरूप यांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर बुद्ध परंपरेनुसार भिक्षूंना जो योग्य मान सन्मान दिला जातो त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांना नव नवीन चिवर संघाटी परिधान करून आणि आपल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी बुद्धविहारामध्ये चार वाजता त्यांचं अग्निदाह अग्निसंस्कार इथं ठरवलेला होता आणि आम्ही त्याच्या तयारीमध्ये होतो. आमच्या एक दुसऱ्यांना फोनवरती सांगणं होतं की जेवढ्या जेवढ्या भिक्षूंना शक्य होतं तेव्हा तेव्हा त्यांना आमंत्रित करा, सांगा, माहिती द्या. आणि सोबतच पुढची तयारी होती, इथं लाकडं वगैरे ठेवायचे होते, आणखी फुलं लावायचे होते, ह्या सगळ्या तयारी चालू होत्या, अंघोळ घालायची होती. आणि जेव्हा अगदी पार्थिव इथे येणार आहे भंतेजींचं, त्या काही क्षणापूर्वी शासकीय मंडळी दबकली तिथे येऊन. ते फक्त धमकलेच नाही तर त्यांनी आम्हाला मज्जाव करण्याचा प्रयत्न केला. इथं हा विधी करू नका, तुम्ही हा इथं करू नये.
कोण कोण होते?
त्यामध्ये पोलिसांची मला नावं माहिती नाही, पण कदाचित निरीक्षक असाव्या, इथल्याच आपल्या क्षेत्रातील असाव्या. आणि त्यामध्ये दोन पोलिसांच्या गाड्या होत्या. पोशाखामध्ये पोशाखामध्ये असलेले कर्मचारी, अधिकारी, पोलीस अधिकारी होते.
Begumpura police station P
आणि त्यानंतर काही वेळाने तहसीलदार पण आलेत. तहसीलदार आणि त्यांचे चमू आले, तलाठी पण आलेत.
Talathi.
आणि हा सगळा प्रकार काल घडला. आम्ही त्यांना खूप विनंती केली, समाजाच्या लोकांनी विनंती केली. अक्षरशः एका वृद्ध महिलेने त्या तहसीलदारांचा म्हणजे मानवंदना त्यांच्या पायावर पडून आम्हाला हा विधी करू द्या आमचा, असा म्हणजे डोळ्यात अश्रू येतील. त्या वृद्ध महिला त्यांच्या आईपेक्षा वयाने जास्त असणार. त्या अगदी त्यांना लोटांगण घालून म्हणू लागल्यात की आम्हाला हा विधी करू दे. तरीसुद्धा त्यांनी हा ना प्रकार होता, त्यांनीच आम्हाला तुमच्यावर गुन्हे नोंद नोंद नोंदवते, आम्ही आम्ही असं करू तसं करू. परंतु आम्हाला आम्ही गृहत्याग केला असल्यामुळं आणि आमचं जीवनच धर्मामध्ये असल्यामुळं या विधीला जर आम्ही व्यवस्थित मानसन्मानाने करू शकलो नाही तर आमचं काय अस्तित्व आहे. हा विचार आम्ही भिक्खू संघाने घेऊन हा विधी तिथं आम्ही करावा. आणि जे कुजबूज चालली होती त्यांच्यामध्ये ती आम्हीसुद्धा ऐकली. पत्रकार बंधू तिथं होते काही एक दोन चार लोक, त्यांनीसुद्धा ऐकली आणि उद्या त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील असं तिथं एकंदरीत चर्चा होती, ते आमच्या कानावर होते. आम्हाला तो विषय गौण वाटला. आणि हा महत्त्वाचा विधी, आमच्या भावना आहेत, मृत्यूच्या नंतर जो भावना असतात त्या भावना कोणाला सांगायची गरज नाही. अशा भावनिक वातावरणामध्ये विहारामध्ये येऊन आम्हाला त्यांनी अडवले. आम्ही त्यांना हे पण केलं की कदाचित तुम्हाला कोणी भडकवलं असणार, कोणी सांगितलं असणार, तर त्याला तुम्ही बळी पडू नका, कारण की हा विधी आहे. इथं उद्या चालून इथला कुठला म्हणजे वाद होऊ नये, सरकार आणि आमच्या स समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, एकंदरीत संदेश चुकीचा जाईल, हे पण आम्ही सांगितलं. हा जो समाज आहे हा दबलेला समाज आहे, दलित समाज हा दबलेला समाज आहे. आणि या धर्म या समाजाने बाबासाहेबांच्या सांगण्यावरून बुद्ध धर्म स्वीकार केलेला आहे आणि याला यांना जे दुसरे स्तरातील लोक आहेत त्यांच्यासोबत मिळवतं कसं येईल हा बाबासाहेबांनी प्रयत्न केलेला आहे. आणि याचाच प्रयत्न सरकारने केला पाहिजे. त्याच्यामध्ये संविधानामध्ये अशी तरतूद आहे. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जे आहे ऑफ the states हे समाज कल्याण वगैरे कशातून निर्माण झालेलं आहे की जे दबलेले लोक आहेत त्यांना विशेष अधिकार देऊन त्यांना वरतं काढायचे, त्यांना नाही ते द्यायचे, आपल्या जवळून द्यायचे, आपल्या तिजोरीतून देऊन यांना वर्त करायचे. ही बाब मी त्यांना आपल्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे ही जी डोंगर जागा आहे ही आमची संस्कृती, आमची धरोहर आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. कोणाचं अस्तित्व इथं? बुद्धाचं आहे की कोणाचं आहे? रामाचं आहे, कृष्णाचं आहे? सांगा तुम्हीच. ह्या ज्या लेण्या आहेत आमच्या पूर्वजांनी बांधलेले इथे, आमच्या पूर्वजांनी कोरलेले इथं. म्हणजे हे अस्तित्व असताना सुद्धा आमच्यावर अन्याय होते. आम्हाला वाटतं की हे जे आता आता जे सरकार आहे हे समाज पूरक सरकार आहे असं आम्हाला वाटत होतं आजपर्यंत. ही मंदिरं बनवतं, समाजामध्ये धार्मिक वातावरण निर्माण करतं, इथं वेगवेगळे धर्मगुरू आणून त्यांचा प्रचार करतो, लोकांना धार्मिक होण्याच्या मार्गावर ते लावतात, आम्हाला खूप प्रसन्नता होते. परंतु जर तुमचं सिलेक्टिव्ह कार्यक्रम जर असेल की फक्तच काही धर्मसमुदायाला प्रेरणा देणार, काही विशिष्ट धर्माच्या लोकांना, माझ्यावर जर अन्याय होत असेल, म्हणजे माझ्या समाजावर, माझ्या म्हणजे मी काय आहे, माझ्या समाजावर अन्याय होत असेल आणि अशा प्रकारचा ॲट्रॉसिटीज होत असेल तर मी याचा विरोध करेल. जे जे लोक इथं आलेत, मी मंत्रालयामध्ये जाईल, होम डिपार्टमेंटला जाईल, रेव्हेन्यूला जाईल, जे जे अधिकारी इथं आले त्यांच्या विरोधामध्ये मी कारवाई करण्यासाठी आदेश काढेल, त्यांच्यावर रीतसर गुन्हे दाखल करेल. ते जर झाले नाही तर मी सात दिवसाचा अल्टिमेट देईल, मी सात दिवस उपोषण करील. आठव्या दिवशी मी माझे आदर्श आहेत व्हिएतनामचे भंते, त्यांचं नाव तिक क्वान टक आहे, तिक क्वान टक, त्यांनी अकरा जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांच्यावर असाच ॲट्रॉसिटी होत होत्या. बुद्ध जयंतीच्या दिवशी बुद्ध जो ध्वज असतो, धर्माचा ध्वज फरू दिला नाही म्हणून त्या विरोधामध्ये त्यांनी आत्मदहन केलं. तर मी सुद्धा इथं कल कमिशनर ऑफिस पुढं माझं मी आत्मदहन करणार आठव्या दिवशी. आणि हे माझं फायनल स्टेटमेंट. मी मला जेवढं जगायचं होतं, जेवढा धर्मप्रचार करायचा होता मी तो केलेला आहे. आणि जर समजा हे रीतसर होत नाही आहे तर मी ते करेल. त्याच्यानंतर त्याच्या मागं पुढं कोण आहे त्याची चौकशी व्हावी. आणि हे हे जे जे काही चाललेलं आहे बौद्ध धर्मावरती जे काही
यावर आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्राच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.